नमस्कार, मी doctor Atul Sable, A B S news मराठीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलो आहोत अवसरी येथील अ, कॉलेजवरती. या ठिकाणी अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात मतमोजणी सुरू आहे. अ, या ठिकाणी आपण पाहू शकतो की प्रशासनाने मतमोजणी त्या सर्व तयारी पूर्ण केली असून यंत्रणा सज्ज झाली आहे. थोड्याच वेळात पोस्ट बॅलेट मतमोजणीला सुरुवात होणार आहे. यंदाची निवडणूक विशेष लक्षवेधी ठरली असून राष्ट्रवादी काँग्रेसचा सामना अ, शिंदे गटाची शिवसेना, उद्धव ठाकरे गटाची शिवसेना आणि शरद पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्र येत आघाडी तयार करून केला आहे. तर भारतीय जनता पक्षाने सर्व जागांवर स्वतंत्रपणे उमेदवार उभे केले आहेत. आता <clears throat> या ठिकाणी होणाऱ्या लक्षवेधी लढतींमध्ये पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील अरुण गिरे विरुद्ध विवेक वळसे पाटील, पारगाव पंचायत समिती गणातील सुनंदा अ, ढोबळे विरुद्ध श्वेता ढोबळे, जारकरवाडी पंचायत समिती गणात अंकिता वाळुंज विरुद्ध दुसऱ्या वाळुंज आहेत, यांच्यामधील लढती पाहायला भेटणार आहेत. तसेच म- <clears throat> बाकी घोडेगाव अ, गटात देखील अ, महत्त्वपूर्ण लढत होणार आहे. अ, कळंब चांदोली जिल्हा परिषद गटात देखील महत्त्वपूर्ण लढत होणार आहेत. या ठिकाणी आपण अ, पाहू शकतो की अ, उमेदवारांचे प्रतिनिधी आतमध्ये जाण्यासाठी आ- तयार झालेले आहेत. अ, काय आहे तुमची प्रतिक्रिया?
आज आमचा विजय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा होणारच, हा आमचा आत्मविश्वास आहे.
तुम्ही कोणत्या उमेदवाराचे प्रतिनिधी आहात?
मी तुषार भगवान टेमकर, मी नि मा- आमचे उमेदवार निलेश नामदेव टेमकर यांचे प्रतिनिधी असून आम्ही काउंटिंगसाठी आज चालू आहे.
या ठिकाणी अजूनही काही प्रतिनिधी आहेत. अ, काय आहे तुमची पहिली प्रतिक्रिया?
खरं तर अ, ही निवडणूक अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढलेली आहे आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की आमचे समितीचे सर्व उमेदवार अतिशय चांगल्या प्रकारे हा आम्हाला ठाम विश्वास आहे.
हॅलो हॅलो. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या मतमोजणी प्रक्रियेसाठी या ठिकाणी येणाऱ्या सर्व उमेदवार आणि त्यांच्या मतमोजणी प्रतिनिधी यांचं स्वागत आहे.
आपण पाहू शकतो राष्ट्रवादी गटाचे उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी अजूनही काही अ, प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
बंदोबस्तावरील पोलीस कर्मचारी यांना सूचना आहे, विनंती आहे
या ठिकाणी आपण पाहू शकतो की सूचना कार्यालयातून वेगवेगळ्या
की कुठलाही उमेदवार किंवा मतमोजणी प्रतिनिधी हा मतमोजणी कक्षामध्ये मोबाईलसह प्रवेश करणार नाही.
पालन केले जाणार आहे. मोबाईलला परवानगी देण्यात आलेली नाही.
त्याचबरोबर त्यांच्याजवळील पेन किंवा इतर लिहिण्याचं जे काही साहित्य आहे ते देखील त्यांना आणता येणार नाही.
पेन असेल या देखील सोबत घेऊन येणार नाहीये. या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध प्रमाणात या ठिकाणी मतमोजणी चालू आहे.
आतमध्ये कक्षामध्ये सर्व मतमोजणी प्रतिनिधींना या ठिकाणी पेनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कृपया सर्वांनी नोंद घ्या.
आमचे सचिन भाऊ आणि कसा असेल त्यांना आता प्रतिसाद?
ठीक पावणे नऊ वाजता टेबल निहाय उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधी मतमोजणी कक्षामध्ये प्रवेश करतील.
चांगल्या नियोजन आहे. सर्व कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारचं सूक्ष्म नियोजन करून एक मायक्रो प्लॅनिंग निवडणुकीला आम्ही सर्व कार्यकर्ते
ठीक नऊ वाजता काही निवडक उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये मतदान यंत्र ठेवलेलं स्ट्रॉंग रूम उघडण्यात येईल आणि सर्वप्रथम टपाली मतपत्रिकांच्या ज्या काही पेट्या आहेत, गट आणि गणनिहाय, तर त्या मतमोजणी टेबलवर आणण्यात येईल.
सर्वांच्या ताकदीने आणि सर्वांच्या मेहनतीने या दोन्ही उमेदवारांपैकी विजय होईल असं निश्चित आहे. अजूनही काही बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार. आपण कोणत्या प्रतिनिधी आले?
त्याची पूर्व पडताळणी दहा वाजेपर्यंत या ठिकाणी पूर्ण करण्यात येईल आणि ठीक दहा वाजता
विजय तुम्हाला खात्री आहे का? या ठिकाणी अजूनही काही मतमोजणी.
प्रतिनिधी आले, आपण जाणून घेणार आहोत की त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे.
मतमोजणी कक्षामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व अधिकारी, कर्मचारी, मतमोजणी प्रतिनिधी यांना मतमोजणीबाबत गोपनीयतेची शपथ घेऊन या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया सुरू करण्यात येईल.
आम्ही या ठिकाणी भालेराव यांचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला विजयाची खात्री वाटते?
कृपया या सर्व सूचनांची सर्व सदस्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
या ठिकाणी आपण अजूनही काही प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की तुम्ही कोणाचे प्रतिनिधी म्हणून आलात.
मी अंकुश शिवाजी लांडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि देवदास दरेकर शिवसेनेचे शिंदे गटाचे आहेत, त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही या ठिकाणी आहोत.
तुम्हाला विजयाची खात्री वाटते?
शंभर टक्के, शंभर टक्के.
या ठिकाणी अजूनही अ, ग- नागरिक आहेत का जे अ, या ठिकाणचा निकाल ऐकण्यासाठी आले आहेत? अ, तुम्ही कुठून आलात?
लांडेवाडी.
तुम्हाला तुमच्या उमेदवाराची विजयाची खात्री वाटते?
आमच्या उमेदवाराचा विजय आमच्या पंचायत समिती गटाचे उमेदवार अंकुश भाऊ शिवाजी लांडे
चला, मतमोजणी कक्षामध्ये मतमोजणी टेबलवर आलेले मतमोजणी.
आपण या ठिकाणी पाहू शकतोय प्रतिनिधी आणि का- कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होण्यास सुरुवात झाली असून त्या प्रत्येकाला आपला उमेदवार नि- अ, विजयी होईल अशी खात्री वाटत आहे. Doctor Atul Sable, A B S news Marathi, Avsare, Ambegaon.